महत्त्वाची बातमी, 2019च्या आधी तुम्ही गाडी घेतली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसवावी असे आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाने केले. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989 आणि केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार 1 एप्रिल 2019 पासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद आहे. यामुळे वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे शक्य होणार आहे. जर HSRP number plate बसवली नाही तर मोठा आर्थिक दंडही होऊ शकतो. राज्य शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या जुन्या नोंदणीकृत वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार मुंबई मध्य प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील सर्व वाहनधारकांनी त्यांच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवावी असे आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही सर्व वाहनांना ही नंबर प्लेट बसवणे अत्यावश्यक असून 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांनाही high security registration number plate बसवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. तर प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई कार्यालयाच्या कार्यक्षेत्राकरिता रिअल मॅझॉन इंडिया लिमिटेड ही एजन्सी निश्चित करण्यात आली आहे. तर ही नंबर प्लेट बसवण्याकरता बुकिंग पोर्टल hsrphhzone2.in कार्यान्वित करण्यात आले आहे. तर वाहनधारकांनी या पोर्टलवर बुकिंग करून अपॉइंटमेंट घ्यावी आणि नंबर प्लेट बसवून घ्यावेत असे आवाहन करण्यात आले. वाहनधारक प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील नोंदणीधारक नसला तरी काही कामानिमित्त या कार्यक्षेत्रामध्ये वाहन वापरत असेल तरी देखील वाहनास ही नंबर प्लेट बसवणे आवश्यक असेल. वाहनधारकांना त्यांच्या वाहनांवर नंबर प्लेट बसवण्यासंदर्भात काही तक्रार असल्यास संबंधित सेवा पुरवठाधारकांच्या पोर्टलवर तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई कार्यालयात तक्रार दाखल करावी. वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट न बसवल्यास वाहनांचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा उतरवणे, चढवणे, दुय्यम RC, विमा अद्ययावत करणे इत्यादी कामकाज थांबवण्यात येतील याची नोंद घ्यावी.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेली वाहने, बनावट हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असलेली वाहने आदी वाहनांवर या कार्यालयाकडून भविष्यात दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी असेही परिवहन कार्यालयाने कळवण्यात आले आहे. तर CMVRच्या नियम 50 आणि मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 177 अंतर्गत 1000 रुपयांचा दंड हा टाळण्यासाठी कृपया 30 एप्रिल 2025 पर्यंत तुमची HSRP plate बसवून घ्यावी. उच्च सुरक्षा वाहन क्रमांक पाटी बसवण्यासाठी कृपया www.transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन संबंधित HSRP booking पोर्टलला लिंकला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.